आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. सीजनेबल भाज्यांचा आपण परिचय करून घेत आहोत. त्यातली आज महत्त्वाची बा भाजी कांदा भाजी. कालच आपण मार्केटमधून कांद्याची एक पेंडी आणलेली आहे दहा रुपयाला आणि त्याची भाजी करून खाणार आहोत. ही पौष्टिक आणि चांगली असते आणि करायला अत्यंत सोपी. पाहूया आता हे कांदे आहेत, हे कांदे आपण आता कापून घेणार आहोत. ठीक आहे, बघा आपण हे करायचं आहे, याची जी मुळं आहेत ती बाजूला करायची आहेत. आवश्यक भाग आपण अशा पद्धतीनं काढून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा पूर्वतयारीमध्ये आपण हे कांदे बाजूला काढून घेणार आहोत. भाजी हिरवीगार दिसणारी भाजी आपण अशा प्रकारे त्याच्यातला स्वच्छ भाग करून जो काय वाळलेला भाग आहे तो असा आपण बाजूला काढणार आहोत आणि जी योग्य खाण्यायोग्य जी भाजी आहे ते आपण निवडणार आहोत आणि अगदी लहान लहान अशी चिरणार आहोत की जेणेकरून ती लवकर शिजावी. अशा प्रकारे कांद्याच्या भाजीचे हे कांदे आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण ही भाजी देखील स्वच्छ करून घेतलेली आहे. अनावश्यक भाग बाजूला काढून टाकलेला आहे, तो आपण डस्टबिनमध्ये टाकणार आहोत. ठीक आहे, जेवढी आपण बारीक लहान लहान चिराल तेवढी तुम्हाला पौष्टिक आणि चांगली चवीला लागणार आहे. ठीक आहे, बघा आता आपण चिरूया. अशा प्रकारे या विळतीवरती तुम्हाला ज्याच्यावर जमेल याच्यावर तुम्ही चिरून घ्यावी, बारीक तुकडे करावेत. अशा प्रकारे आपण भाजी चिरण्यास सुरुवात केलेली आहे. या कांद्याचं अनेक कथा आहेत, अनेक गोष्टी आहेत. लहानपणी आमची आई आम्हाला सांगायची, बाळा सगळं खा पण कांदा खाऊ नकोस. आमच्या काही लक्षात येत नव्हतं, पण का कांदा खायचा नाही हे आत्ता कळायला लागलेलं आहे. हे नंतर तुम्हाला सांगतो. ओके, अशा प्रकारे आपण प्रत्यक्ष कांद्याची रेसिपी समजून घेऊया. तर या पद्धतीनं थोडी मुगडाळ घेतलेली आहे, शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहेत, मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, शेंगतेल घेतलेलं आहे आणि ही आपली कांद्याची भाजी चिरून घेतलेली, स्वच्छ आणि निवडून घेतलेली, आता धुवून घेतलेली आहे. गॅसवर आपण शेगडी ठेवलेली आहे. आता त्या थोड्या वेळात आपली रेसिपी सुरू होईल.
प्रमाणात जे काय आहे ते प्रमाणात, अतिही घेऊ नये. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आता मिरच्या त्यात टाकलेल्या आहेत. गॅसपाशी काम करत असताना जरा जपून कामं करायची आहेत. मिरच्याच्या बिया वगैरे उडल्या जातात. पहा मिरच्याचा आवाज. त्यानंतर चिरलेली आणि धुतलेली भाजी त्या तेलामध्ये आणि त्या मिरच्यामध्ये आपण घातलेली आहे. ती परतवायची चाललेली आहे, वर खाली करण्याचं काम चाललेलं आहे. आता निम्मी भाजी टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मुगाची डाळ अशी पसरवून टाकलेली आहे. हा, त्यानंतर राहिलेली भाजी म्हणजे दोन भाज्यांच्या थरामध्ये ही मूग डाळ घेतलेली आहे. आता ही देखील परतवली जाणार आहे. पहा, चवीपुरतं थोडं मीठ टाकलेलं जात आहे, ते पण पसरवून टाकायचं आहे. त्यानंतर झाकण झाकलेलं आहे की वाफेवरून वाफेच्या याच्यावरती ही भाजी शिजली जावी. आता बघा, कोणताही स्वयंपाक करत असताना तास, दीड तास, दोन तास, कमीत कमी अर्धा तास लागतो. आता तुम्ही म्हणाल काय राव, तुम्ही दहा मिनिटाचा व्हिडिओ पाठवता आणि दोन तास आणि तीन तास सांगायला लागलाय. अहो, प्रत्यक्ष जरा किचनमध्ये जावा, आवडीच्या हाताखाली काम करा, किरकोळ किरकोळ कामं करा आणि मग समजेल तुम्हाला. आता मी पाऊण तास मला भाजी, कांदा भाजी चिरण्यासाठी, निवडण्यासाठी वेळ लागलेला आहे. आणि आता त्यासाठी आता निवडल्यानंतर प प्रत्यक्ष पाककृतीला अर्धा तास लागणार आहे. म्हणजे स्वयंपाक म्हणजे ही काय तोंडाची गोष्ट नव्हे. बघा, अशा प्रकारे ही भाजी शिजण्याचं कामकाज सुरू आहे. आणि शिजत आल्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि पुन्हा एक पाच दहा मिनटं उकळून देणार आहोत. ठीक आहे. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे भाजी शिजली. च हातानं बोटानं जरा बघायचं आहे शिजले का नाही, आणि खात्री करून घेऊन पुन्हा आपण थोडी थंड करून खायची आहे. भाजी खाण्याचा आनंद हा वेगळाच आहे. कांदा भजी. ओके. हे पहा आंबे, आवडी पॅलेसच्या आवारातील झाडांचे आंबे कसे वाऱ्याच्या डोलावर, वाऱ्याच्या तालावर डोलायला लागलेले आहेत. तेव्हा आंबे खायला या. ओके, हे अशा प्रकारे आंबे लागलेले आहेत. आणि भाजीमध्ये आंब्याचं लोणचं, कच्च्या आंब्याचं लोणचं, कैरीचं लोणचं वगैरे. आणि कांदा तर असतोच, आजकाल सगळ्या बाबतीत कांदा असतो, त्यामुळं वांदा होतो. ठीक आहे, ह्या ठिकाणी कांद्याचा वांदा मी थांबवतो. मी बाबूराव बोलतो. अशा पद्धतीची कांद्याची अवस्था होती. ठीक आहे.